जुने एस टी स्टँड हुतात्मा चौक 77 जणांनी खोकी टाकून केले अतिक्रमण. धक्कादायक माहिती. माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उद्योगपती यांचाही यात समावेश. 77 जणांची गारगोटी ग्रामपंचायतकडे नोंद. कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. जुने एस टी स्टँड हुतात्मा चौक गारगोटी येथे 39 गुंठे पत्र्याची खोकी टाकून भुदरगड तालुक्यातील अनेक नागरिकांनी अतिक्रमण केले आहे. या जागेमध्ये मटका व्यवसाय फोफावत चालला आहे. येथे दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी अनेक नागरिक लघुशंकेसाठी जात आहेत. या जागेवर 39 गुंठे क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून स्वच्छ सुंदर गारगोटी शहराचे नाव खराब करत आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवून छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवण्याची आखणी गेल्या अनेक वर्षांपासून गारगोटी ग्रामपंचायत निवडणूकमध्ये सत्ताधारी व विरोधी आघाडी घोषणा करत आहे. गारगोटी शहरातील उद्योगपती, माजी उपसरपंच, सदस्य यांचाही या जागेमध्ये खोकी टाकून अतिक्रमण केले आहे. काही जणांनी खोकी भाडेतत्वावर दिले आहेत, तरी तात्काळ भुदरगड तहसील प्रशासन व गारगोटी ग्रामपंचायतने या ठिकाणी असलेल्या पत्र्याचे खोक्यांचे अतिक्रमण काढून नागरिकांना स्वच्छ सुंदर गारगोटी शहराचा सर्वांगीण विकास करावा. गारगोटी ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य, उपसरपंच जर अशा प्रकारची खोकी टाकून अतिक्रमण करायला लागले तर सामान्य जनतेने करायचे काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. गारगोटी ग्रामपंचायतने याबाबत तात्काळ कारवाई करावी असं नागरिकांना वाटत आहे. या ठिकाणी प्रशस्त असे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवून छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवून गारगोटीकरांची इच्छा पूर्ण करावी असे नागरिकांची भावना आहे. ग्रामपंचायतची सत्ता गारगोटीकरांनी भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई व माजी आमदार के.पी. पाटील यांच्या गटाचे लोकनेते सरपंच प्रकाश वासकर यांना निवडून दिले आहे. तर विरोधी शिवसेनेचे आमदार प्रकाश आबिटकर यांच्या गटाचे 13 सदस्य निवडून देऊन ग्रामपंचायतमध्ये विचित्र अवस्था निर्माण केली आहे. गारगोटी शहराचा विकास कोण करणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. राज्यामध्ये शिंदे गट, भाजप, अजितदादा गट यांच्या युतीचे सरकार आहे, पण या शहरामध्ये मात्र भाजप व अजितदादा गट यांची सत्ता आहे. शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांच्या गटाचे सदस्य आहेत. यामुळे शहराचा विकास करण्यासाठी व या ठिकाणी अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी मार्केट बनवण्यासाठी कोण आघाडी घेणार याकडे गारगोटीकरांचे लक्ष लागून राहिले आहे. आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, उद्योगपती, एका राष्ट्रीय पक्षाचा शहराध्यक्ष यांनी खोके टाकून अतिक्रमण केले आहे. 77 खोक्यांना दररोज 10 रुपये पावती ग्रामपंचायतची आहे. महिना 300 रुपये प्रमाणे 23,100 रुपये गारगोटी ग्रामपंचायतला मिळतात. पण या ठिकाणी मार्केट झाले तर गाळेधारकांना गाळे विकता येतील, त्यांची डिपॉझिट घेता येईल, याचा महसूल ग्रामपंचायतीला मोठ्या प्रमाणात मिळेल. अनेक खोकेधारक तर दररोजचे 10 रुपयेही ग्रामपंचायतकडे देत नाहीत असे वसूल करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून समजले. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.